वर्षाच्या निमित्ताने आज या ठिकाणी विचार कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यापासून कॉम्रेड शरद पाटलांच्या विचार साहित्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून या ठिकाणी पूर्ण दिवसीय विचारशाळेचं आपण आयोजन केलेलं आहे. या विचारशाळेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध विचारवंत doctor Umesh Bagade, doctor Narayan Bhosale, doctor Vandana Mahajan, प्राध्यापक सचिन गरुड, कॉम्रेड किशोर मांदळे, समोर उपस्थित असलेले सगळे कार्यकर्ते, अभ्यासक, कॉम्रेड शरद पाटील यांच्या साहित्यावर प्रेम करणारे हितचिंतक, या ठिकाणी कॉम्रेड शरद पाटलांचं वास्तव्य राहिलेलं आहे. नाशिकमध्ये अनेक कार्यक्रमामध्ये कॉम्रेड शरद पाटील येऊन गेले आणि या ठिकाणी वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, कष्टकऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांना अटक सुद्धा झाली होती. अशा प्रत्यक्ष रस्त्यावरच्या कार्यक्रमामध्ये आणि सैद्धांतिक चर्चांमध्ये दोन्ही ठिकाणी शरद पाटलांचं नाशिकशी सातत्याने त्यांचं वास्तव्य राहिलेलं आहे. आज धुळ्यामध्ये समिती झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि नाशिकमध्ये सुद्धा समिती स्थापन केली. त्याच्या आधी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कॉम्रेड शरद पाटलांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही एक व्याख्यान ठेवलं होतं. त्याच्या आधी जातनिहाय जनगणना परिषद ठेवली आणि अधिकृत समिती स्थापन झाल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, कॉम्रेड शरद पाटलांनी जी विचारांची मांडणी केली ती मांडणी आता जनमानसाची पकड घेऊ लागलेली आहे. कॉम्रेड शरद पाटलांनी मार्क्सवादाचा विकास केला, आंबेडकरवादाचा विकास केला आणि भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये जात आणि वर्गाचं योग्य आकलन केलं, नवीन तत्वज्ञानाची निर्मिती केली. ती तत्वज्ञानाची निर्मिती करत असताना प्रत्यक्ष रस्त्यावरची लढाई सुद्धा त्यांनी केली. आणि म्हणून आजच्या काळामध्ये जेव्हा जातीय आर्थिक अरिष्ट तीव्र झालेलं आहे, या काळामध्ये कॉम्रेड शरद पाटलांच्या विचारांची विचारांचा पुन्हा एकदा या निमित्ताने जागर होणं गरजेचं आहे असं वाटल्याने आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून वीस दिवसापासून या विचार कार्यशाळेच्या आयोजनामध्ये आयोजनाला सुरुवात केली. आपल्याला कल्पना आहे की कॉम्रेड शरद पाटलांनी प्राचीन संशोधनाच्या संदर्भामध्ये आपली संपूर्ण हयात घालवली. दास शूद्रांची गुलामगिरी भाग एक दोन, त्यानंतर जाती व्यवस्था, सामंती सेवकत्व, जात्यांतक भांडवल आणि लोकशाही क्रांती असे महत्तम ग्रंथ कॉम्रेड शरद पाटलांनी लिहिले, संशोधन केलं आणि सामान्य जनतेला प्रबोधित करण्यासाठी त्यांना जात वर्ग स्त्री दास्यांताच्या विरोधामध्ये संघर्ष करण्यासाठी उभं करण्यासाठी कॉम्रेड शरद पाटील अगदी आयुष्याच्या अखेरपर्यंत संघर्ष करत राहिले. चौदा दोन हजार चौदाला कॉम्रेड शरद पाटलांचा अंत झाला, त्यांचं निधन झालं. परंतु त्यांनी भारताच्या संदर्भामध्ये जे भाकीत केलं होतं, भारतामध्ये फॅसिझम जो येईल तो निवडणुकीच्या माध्यमातून येईल, हे भाकीत खरी खरं ठरलेलं आहे. आणि आज आपल्याला सगळं जे चित्र दिसतं, ब्राह्मणी फॅसिझम जो आहे तो अगदी समोर आहे आणि सबंध देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्याचा जो उन्माद सुरू आहे ते शरद पाटलांनी केलेलं भाकीत आता खरं ठरत आहे. सर्व क्षेत्रामध्ये अरिष्ट तीव्र झालेलं आहे, आर्थिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, अरिष्ट तीव्र झालेलं आहे आणि सामान्य जनतेला गुलामीत ढकलणारा ब्राह्मो कॉर्पोरेट भांडवलदारांचा एक मोठा वर्चस्मा निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आपण या कार्यशाळेचं आयोजन करतोय. दिवसभराची ही कार्यशाळा आहे आणि आम्ही गुगल फॉर्म जो भरलेला आहे भरलेला आहे आपल्यापैकी अनेकांनी, तो यासाठी भरलेला आहे की आपण पूर्ण दिवस या कार्यशाळेमध्ये उपस्थित राहणार आहात. याच्यामध्ये पाच व्याख्यानं आहेत. हे सगळे जे वक्ते आहेत ते कॉम्रेड शरद पाटलांचे अनुयायी आहेत आणि आपापल्या परीने कॉम्रेड शरद पाटलांच्या क्रांतिकारी विचारांचा प्रसार करतात. म्हणून या ठिकाणी बगाडे सरांच्या बीज भाषणाने सुरुवात होईल आणि समारोप कॉम्रेड किशोर मांदळे हे करतील. दरम्यानच्या काळामध्ये मध्ये दोन व्याख्यानानंतर जेवणाचं मध्यंतर होईल आणि त्यानंतर सलग सात वाजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी बसायचं आहे. कृपया सगळ्यांनी आपले मोबाईल बंद केले तर बरं होईल, कारण ही गंभीर चर्चा आहे आणि दिवसभर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. मी अधिक वेळ न घेता उपस्थित सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला या कार्यशाळेसाठी साधारणतः एक शंभर दीडशे लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि हळूहळू हळूहळू लोक येत आहेत. ते दिवसभर थांबतील, काही लोक दुपारच्या सत्राला पण सहभागी होणार असं सांगितलेलं आहे. आणि उत्स्फूर्तपणे लोकांनी आर्थिक मदत आपल्याला या कार्यशाळेसाठी केली, त्या सगळ्याचे समितीच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो, स्वागत करतो. या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित झालात, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि वक्ते शरद पाटलांचं कार्यशाळेचं नाव काढताच त्यांनी कोणत्याही प्रकारचं कारण न सांगता येण्याचं कबूल केलं आणि ते आले सुद्धा, त्याबद्दल मी समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.
डॉक्टर उमेश बगाडे सर यांचं स्वागत करण्यासाठी बाळासाहेब धात्रक यांनी मंचावर यावं.